तुम्ही जंगलात राहणाऱ्या माणसांना जर कधी विचारलं तुम्ही कुठल्या प्राण्याला सर्वाधिक घाबरता, तर तुम्हाला आश्चर्य वाटेल, तो वाघाचं नाव घेणार नाही, रानडुक्कर आणि अस्वलाचं नाव घेणार.
रानडुकराचं घ्यायचं. अस्वल.
अस्वल. कारण रानडुक्कराचं असं असतं की त्या त्याचा हल्ला खूप जोरदार असतो आणि त्याने एकदा टक्कर दिल्यानंतर साधारण तो आपल्या मांडीच्या हाईटला असतो ना, एकदा टक्कर दिल्यानंतर मांडी फाटतेच, माणूस उठूच शकत नाही.
हां.
आणि अस्वलाचं असं असतं की त्याची दृष्टी अधू असते, त्याला खूप लांबचं दिसत नाही, पण जवळ आल्यानंतर पटकन तो एक्साईट होतो आणि उभा राहतो. आणि जेव्हा अस्वल उभं राहतं तेव्हा त्याची हाईट साधारण आपल्या हाईट एवढी होते आणि त्याच्या पंजामध्ये प्रचंड ताकद असते, खूप लांब लचक त्याची अशी नखं असतात आणि एका फटक्याने, पंजाच्या एका फटक्याने माणसाची कवटी फोडू शकतो. म्हणजे जर तुम्ही डेटा बघितलात तर सर्वाधिक मृत्यू हे रानडुकराच्या आणि अस्वलाच्या हल्ल्यामध्ये झालेले, वाघाच्या किंवा बिबट्याच्या नव्हे.
अस्वलाच्या.